नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण चौथ्या फवारणीचं नियोजन करतो. आपल्या कपाशी पिकामध्ये आपण फवारणीला सुरुवात पण केलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की आपण फवारणी चालू केलेली आणि चौथ्या फवारणी आता देणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की जो आता किडीचा अटॅक आपल्या कपाशी पिकावरती दिसायला लागला होता, तो थ्रिप्स आणि पांढऱ्या माशीचा अटॅक दिसायला लागला होता शेतकरी मित्रांनो. कपाशीवरती थ्रिप्सने भरपूर कपाशी पिकावरती अंडे पण दिलेले होते आणि पांढरी माशी पण असे आपल्याला कपाशी पिकावरती उडताना दिसत होती इकडे तिकडं. तर त्यामुळं आपल्याला कपाशी पिकावरती किडीचं नियंत्रण करणं खूप गरजेचं असतं. जो आपला सगळ्यात मोठा जो नुकसान होतं आपलं ते कपाशी किडीवरती, तो आपल्या किडीमुळेच होतं शेतकरी मित्र. उत्पन्नात घट किडीमुळेच येऊ शकते आपल्या कपाशी पिकामध्ये, कारण की ते पूर्ण पानातला रस शोषून घेतात आणि झाड कमजोर बनतं आणि आपले जे झाड कमजोर जर झालं तर आपलं बोंडाची त्याची संख्या कमी होऊन जाते. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, फिप्रोनिल प्लस डायफेन्थ्रॉन घेतलेलं आहे आपण आणि त्याच्यामध्ये कोराजन घेतलेले, क्लोरॅन्ट्रेल आणि निमोळे अर्क पण घेतलेले शेतकरी मित्रांनो आपण. आणि आपण जी घरी बनवलेली मायक्रोन्युट्रिएंट स्लरी ती पण घेतलेली आहे त्याच्यामध्ये, ती पण आपण कपाशी पिकाला देणार, कारण की कपाशी पिकामध्ये आपल्या कोणती डिफिशियन्सी नाही राहिली पाहिजे. डिफिशियन्सी जर असेल तर आपल्याला त्याचा उत्पन्नामध्ये खूप तोटा होऊ शकतो. त्या बघू शकता शेतकरी मित्रांनो, बोंडाची साईज, बोंड बनायला लागलेले, फुलं संख्या बघू शकता, पाते पण बघू शकता, खूप जबरदस्त फुलं आणि पाते लागलेले कपाशीला. त्याच्यामुळं आपल्याला तिचं नियोजन व्यवस्थित करणं होतं. आपल्याला किडी नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं असतं कपाशी पिकामध्ये. तुम्ही बाकीचा प्लॉट पण बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही फवारणी तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये इम्प्रूव्ह फवारणी लागत असेल तर तुम्हाला कमेंट करू शकता, मी तुम्हाला कमेंटमध्ये माहिती देईल.